तर मोहोळ यांनी गोखले बिल्डरला प्रायव्हेट जेट फिरायला दिले. एक्सपोज करत धंगेकरांनी मोहोळ यांच्यावर हा नवा आरोप केलाय. बॉम्बे फ्लाइंग क्लब या विमान कंपनीच्या दोनशे कोटींच्या वसुलीमध्ये मोहोळ यांनी तडजोड केली आणि मोहोळ यांच्या हस्तक्षेपामुळे अडीच कोटींवर तडजोड झाल्याचा सुद्धा नवा आरोप धंगेकर यांनी केलाय. एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडियाला एकशे सत्त्याण्णव कोटींचं नुकसान झालं असंही ते म्हणतायत. आणि दंडाला स्थगितीनंतर कंपनीकडून बिल्डर गोखलेंना प्रवासासाठी जेट विमान देण्यात आलं. गोखलेंमार्फत मोहोळांनी कोणती दलाली केली तपासा असंही त्यांचं म्हणणं आहे. आपण बघू शकतोय पुन्हा एकदा रवींद्र धंगेकर यांनी नवे आरोप केलेले आहेत मुरलीधर मोहोळ यांच्यावर. मोहोळ यांनी गोखले बिल्डरला प्रायव्हेट जेट फिरायला दिले असा नवा आरोप एक्सपोज करत रवींद्र धंगेकर यांनी केलेला आहे. त्यांचे एक्सपोज सुद्धा आपण बघू शकतोय. बॉम्बे फ्लाइंग क्लब या विमान कंपनीच्या दोनशे कोटींच्या वसुलीमध्ये मोहोळ यांच्याकडून तडजोड झाली आणि मोहोळ यांच्या हस्तक्षेपामुळे अडीच कोटींवर तडजोड झाल्याचं धंगेकर यांनी म्हटलेलं आहे.
केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी जैन बोर्डिंगमध्ये भेट दिली आणि त्यानंतर हा प्रश्न तोडगा काढू असं म्हटलं. आपल्यासोबत माजी आमदार रवींद्र धंगेकर आहेत. काल सगळं तुम्ही बघितलं, हे सगळं गोंधळ बघितला, ते गेलेले बघितलं, आश्वासन बघितलं, मात्र तुम्ही आता आंदोलनाचा इशारा दिलेला आहे सत्तावीस तारखेपासून, तुम्हाला वाटत नाही का मिटली?
हे मीटर मीटर मिटणार मिटावंच लागेल. आज जर जैन समाज हा असंतोष निर्माण झाला आहे आणि देव, देश, धर्म हे सगळ्यांचं ध्येय धोरण आहे, माझंही ध्येय धोरण आहे. आणि जर तुम्ही देवांनाच घाण ठेवून जर या प्रॉपर्टी घेत असतील तर ह्याच्यावर सगळ्यांचीच मला मान्यता असेल. जो खरा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता तो माझ्याबरोबर आहे आणि जे लाभार्थी आहेत, मटक्यावाले, अड्ड्यावाले, गुत्त्यावाले हे माझ्या विरोधात बोलतात, तर त्यांचा त्यांच्याशी नंतर बोलणार, आता मी बोलत नाही. माझं म्हणणं राजीनामा होईल नाही होईल, पण लोकशाहीमध्ये आपल्या राजाला, पंतप्रधानाला आपण नाही सांगणार तर कोण सांगणार? आणि जनतेचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि आपण राजीनाम्याची मागणी केली. निर्णय शेवटी त्यांनी घ्यायचा आहे. त्याच वाक्याचे कानामध्ये आवाज ऐकायची मला अठरा दिवस का वेळ लागला? म्हणजे तीन हजार कोटीमध्ये आपण किती, आपण मोहोळ किती आहेत ह्याचा ते गणित करत होते. आता ते गणित अठरा दिवसांनी असं कळलं की हे सगळं जाणार, हे बी जाणार आणि हे बी जाणार आहे. त्यावेळेला कधीतरी मंदिरात आहे. आम्ही कुठं अडवलं होतं? अठरा दिवसात त्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे होता.
व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरेसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.